महाराष्ट्रातील शरद पवारांचा एक सुसाईड बॉम्ब म्हणून जरांगेंकडे पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थानं हे नुकसान बुमरँग होणार आहे. हा सुसाईड बॉम्ब त्यांनी व्यक्तिगत द्वेषापोटी शरद पवारांनी हा खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री या राज्याचे जे प्रगतिशील मुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर हा बॉम्ब सोडलेला आहे. परंतु निश्चित हा बुमरँग होणार आहे. समाजाचं नुकसान शरद पवार करताय. हा सुसाईड बॉम्ब शेवटी समाजाला घेऊन खऱ्या अर्थानं नुकसान पोहोचवणार आहे.
या घडीची महत्त्वाची बातमी, हे वक्तव्य होतं भाजप आमदार संजय केणेकर यांचं. संजय केणेकर यांनी असं म्हटलंय, वादग्रस्त विधान मनोज जरांगेंबद्दल केलंय की मनोज जरांगे हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्बर आहे. शरद पवारांचा सुसाईड बॉम्बर कोण आहे तर मनोज जरांगे आहे, असं वक्तव्य केलंय भाजपचे आमदार संजय केणेकर यांनी. संजय केणेकर यांनी मनोज जरांगेंबाबत हा शब्द वापरलेला आहे की ते सुसाईड बॉम्बर आहेत. एका बाजूला खासदार आष्टीकर जरांगेंच्या भेटीला गेलेले आहेत, जरांगेंना समजवतायत की काय परिस्थिती बाहेर निर्माण होऊ शकते. आपण बघूया परत एकदा की भाजप आमदार केणेकर काय म्हणाले.
महाराष्ट्रातील शरद पवारांचा एक सुसाईड बॉम्ब म्हणून जरांगेंकडे पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थानं हे नुकसान बुमरँग होणार आहे. हा सुसाईड बॉम्ब त्यांनी व्यक्तिगत द्वेषापोटी शरद पवारांनी हा खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री या राज्याचे जे प्रगतिशील मुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर हा बॉम्ब सोडलेला आहे. परंतु निश्चित हा बुमरँग होणार आहे. समाजाचं नुकसान शरद पवार करताय. हा सुसाईड बॉम्ब शेवटी समाजाला घेऊन खऱ्या अर्थानं नुकसान पोहोचवणार आहे. शरद पवारांची त्यांच्या हयातीतली भूमिका अशाच राहिलेली आहे. त्यांनी कोणालाच मुख्यमंत्रीपदावर कायमचं बसू दिलेलं नाही आहे. त्यांचे इतिहास काढा आणि त्याच्यामुळं कुठंतरी जाती जातीत तणाव पसरवणे, महाराष्ट्र अराजकताकडे नेणे. मला आजही आठवतं वसंतदादापासून तर यामध्ये वसंतराव नाईकच्या काळातही त्यांनी या महाराष्ट्रात दंगल घडवली. मला म्हणजे तुम्ही इतिहास काढा, हा हा माणूस माणसात माणसं राहू देत नाही.
संजय केणेकर यांचे मनोज जरांगेंसंदर्भात वादग्रस्त विधान आणि शरद पवारांसंदर्भातले सुद्धा वादग्रस्त विधान समोर येत आहेत. आता.